Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. जय हिंद फूड बँकेला भैय्या चौक नवरात्र महोत्सव तर्फे दोन हजार लोकांचे जेवण देण्यात आले. भैय्या चौक नवरात्र महोत्सव मंडळातर्फे जय हिंद फूड बँकेस दोन हजार लोकांचे जेवण देण्यात आले व ते जेवण सिव्हिल हॉस्पिटल, विविध सहा कामगार वस्तीमध्ये वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे विश्वस्त श्री शकलेश बाबुळगावकर व मित्र परिवार उपस्थित होते. सुधीर तमशेट्टी, यासीन बागवान, शेखर तमशेट्टी, सूरज सोनसळे, प्रिन्स अलकुंटे, योगेश तमशेट्टी, विशाल लिंबोळे यांचे विशेष योगदान लाभले. सोलापूर प्रतिनिधी सागर वडगाव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.